मतदान प्रक्रियेसंदर्भात अनेक प्रकारच्या तक्रारी आज सकाळपासून पुण्यामध्ये येत आहेत. तर त्याचा फटका पुण्याचे काँग्रेसचे शहराध्यक्ष Arvind Shinde यांनाही बसला आहे. त्यांच्या नावे दुसरंच कोणीतरी मतदान करून गेलं आहे, म्हणजे बोगस मतदान तुमच्या नावे झालं आहे. आणि म्हणून म्हणजे तुमच्या अंग मी आता पाहतोय की तुमच्या हातावरती शाई पण आहे, पण त्याचवेळी तुमच्या अंगठ्याला पण शाई आहे. ही शाई कशाची आहे?
बघा, ज्या वेळेला मी मतदान केंद्रावर मतदान करायला गेलो, माझ्या बूथमध्ये तीन वेळा ई व्ही एम बिघडली, तीन वेळा मशीन चेंज करून आणली. नंतर मग माझ्या टायमाला वोट आलं तेव्हा जे नाव बघण्यासाठी जे महिला बसतात ती फक्त अनुक्रमांक करते आणि पोलिंग एजंटला म्हणते तिथून उठायचं, तुम्ही फक्त अनुक्रमांक बघायचा, दुसरा काय, आरे रावी, फक्त आरे रावी. दोन वेळा त्यांच्यावर वाद झाला, तुम्ही वोटिंग स्पीड कमी करताय, तुम्ही ओळखपत्र बघा, फोटो चेक करा, नाव पुकारा, अनुक्रमांक आणि न नाव पुकारा. नाव पुकारत नाही, फक्त अनुक्रमांक करतात आणि पुढं जाऊन देतात. माझी वेळ आली तर मला म्हणते तुमचं मतदान झालं. म्हणलं माझं मतदान माझ्याकडं, माझ्या बोटावर शाही नाही आहे, माझ्याकडं I card आहे, मी इथनं तीन वेळा निवडणुका लढवलं आहे, शहर अध्यक्ष आहे. नाही नाही, मग आम्हाला कसं माहिती. मग मी इकडचे मेन रिटर्निंग ऑफिसर कळसकर मॅडमला कॉल केला, त्यांना सांगितलं की अशी अशी गांभीर्य आहे, मी इथून हलणार नाही. तेव्हा त्यांनी एक व्यक्ती पाठवला दुसरा, त्यांनी सतरा बीचा फॉर्म आमच्याकडनं भरून घेतला. त्याच्यावर मग आम्हाला चॅलेंज करायला लावलं, त्याच्यावर टेंडर वोट घेतलं, मला बॅलेट पेपर दिलं. त्या बॅलेट पेपरवर मग मी माझं वोट कास्ट करून सील करून त्यांच्या ताब्यात दिलेलं आहे.
ओके, म्हणजे सतरा क्रमांकाचा फॉर्म भरल्यानंतर, सतरा बीचा फॉर्म भरल्यानंतर हां
सतरा बीचा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला टेंडर वोट मिळतं, म्हणजे बॅलेट पेपर मिळतो, त्याच्यावर तुम्ही आपलं वोट कास्ट करून सील करून त्यांच्या ताब्यात द्यायचं असतं.
बरं, म्हणजे आता ते मतपत्रिकेवरती तुम्ही शिक्का, म्हणजे पारंपरिक किंवा जुनी पद्धत त्या पद्धतीने तुमचं मतदान झालं, ते वोट काउंट होणार आहे का?
बरोबर, एक्झॅक्टली. आता आपल्याला उद्या काउंटिंग नाही आहे, चार जूनपर्यंतची का वेळ आहे. आमचं म्हणणं तुम्ही सी सी टी व्हीची प्रोव्हिजन केले, तुमच्या अधिकाऱ्यांकडनं जिथं चूक झाली त्याची चौकशी व्हावी, माझ्या नावाचं मतदान कुणी केलं ते धरावं, काढावं आणि मग त्याचा तुम्ही पुढं काय निर्णय करायचा करा. पण माझा जो मूलभूत अधिकार आहे मतदानाचा तो ग्राह्य धरला पाहिजे.
हे ही नजर चुकीनं घडलंय की जाणीवपूर्वक घडलं असण्याची शक्यता आहे? कारण बऱ्याचदा असं घडतं की मानवी चूक असते, फोटो नीट बघितला जात नाही ओळखपत्रावरचा किंवा काय.
दोन गोष्टी समजू शकतो, जर एखादं दुसरं कोणतरी असं ज्याच्यानं, पण मी इथनं वीस वर्ष नगरसेवक आहे, मी पुण्याचा शहर अध्यक्ष एका पक्षाचा आहे, विरोधी पक्षातला पोलिंग एजंटसुद्धा नाव नाही. तुम्ही जर नाव पुकारलं असतं अरविंद तुकाराम शिंदे तरी लक्षात आलं असतं अरे कोण आलंय म्हणून, पण तसं करतच नाही आहेत. आणि माझ्या कुटुंबाचं, शिंदे कुटुंबाच्या पुढं खंडेलवाल म्हणून आहे, आगरवाल म्हणून आहे, दुसरं सहा सधर्म सामान्य असलेलं सेम नाव असलेलं आडनाव असलेलं एकही नाव नाही, मग चूक कशी होते?
ही चूक होत नाही, ही चूक तुम्ही केलेली आहे आणि गंभीर चूक आहे. ह्याची रिटर्निंग ऑफिसरनी केली पाहिजे. जर दखल घेतली नाही तर आम्ही आमच्या माध्यमातून ह्याच्यावर दाद मागणार.
म्हणजे जशा तक्रारी येत आहेत त्यामध्ये बोगस मतदान घडतंय, होतंय, करून घेतलं जातंय हे देखील या ठिकाणी म्हणण्यास या ठिकाणी वाव आहे असं आपल्याला निश्चितपणे मान्य करावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह अरुण मेहत्रे, झी चोवीस तास, पुणे.